लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai तील ड्रग्ज पेडलर सलमान शाकील फालके यास पुन्हा नाशिक पोलिसांनी जाळ्यात घेतले. चरस विक्रीसाठी मंगळवारी मध्यरात्री सलमान हा शहरात आलेला असताना Mumbai नाका पोलिसांनी त्या शिताफीनं बेड्या ठोकलेल्या आहेत. त्याच्याकडून एकोणपन्नास ग्रॅम इतके चरस नावाचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीस साली देखील याला पोलिसांनी एमडीच्या गुन्ह्यात अटक केलेली होती. Mumbai नाका पोलीस ठाण्यातील अंमलदार फरीद इनामदार यांना सलमान हा अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी नाशिक शहरात येणार असल्याची गोपनीय माहिती मिळालेली होती. इनामदार यांनी त्वरित वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांना कळवले. त्यांच्या आदेशानुसार पथकानं मध्यरात्री सापळा रचला. गडकरी चौकातून सारडा सर्कलकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी शिताफीनं मध्यरात्री तीन वाजता सलमानला जाळ्यात घेतलाय. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तो छोट्या भाभीला वडाळा गावातील एमडी ड्रग्ज पुरवठा करत होता. पोलिसांनी तपास करत असताना सलमानला मुंब्र्यात बेड्या ठोकलेल्या होत्या.
दिनांक वीस एक पंचवीस रोजी साधारण रात्री साडेनऊच्या दरम्यान Mumbai नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई एकोणीस सत्त्याण्णव फरीद इनामदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसम नामे सलमान फालके हा एकवीस एक पंचवीस रोजी साधारण झिरो झिरो तीस साडेबारा रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान चरस हा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी Mumbai आग्रा रोड जो आहे वडाळा नाका या ठिकाणी येणार आहे, अशी माहिती आम्हाला मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती जी आहे ती वरिष्ठांना कळवली आणि माझे सहकारी crime P I Sudhir Patil sir आणि आम्ही ए पी I Shirsat यांना घेऊन तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी दोन पंचांना घेऊन सापळा लावला आणि साधारण एक साडेबाराच्या दरम्यान जे वर्णनाप्रमाणे जी माहिती मिळाली होती आणि तोच इसम आला याबाबत खात्री झाल्यानंतर आपण त्याला ताब्यात घेऊन दोन पंचासमक्ष त्याच्याकडून आपण एकोणपन्नास ग्रॅम चरस जप्त केलेला आहे. सदर आरोपीस अटक करून आपण माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे आणि न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदर आरोपीचा जो त्यांनी चरस आणलं होतं, हे चरस त्याने कुठून आणलं आणि याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहे ह्या गोष्टीची शहानिशा चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा Mumbai नाका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख हे करत आहेत.
सर, याच्या
सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरचा आहे. इंदिरानगर हद्दीमध्ये एक एन डी पी एसची कारवाई झाली होती स्क्वॉडकडून, त्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी आहे आणि सदर आरोपी हा विशेष म्हणजे Mumbai वरून हा मुंब्र्याचा आहे आणि हा हजेरी देण्यासाठी squad N D P S squad या ठिकाणी आला होता. दरम्यान ही त्याने एन डी पी एसचा गुन्हा केलेला आहे.
अजून कोणी साथी?
पुढील तपासांती निष्पन्न होईल, मग तसे तसे आपण बाकी लोकांना निष्पन्न करून कायदेशीर कारवाई करू.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.